ह्या चिकन घेतले, अर्धा किलो धुवून घेतलेले, तांदूळ पण धुवून घेतलेले. आणि हा बघा मसाला, पण मसाला आता मग फोडणी देऊ. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली. तर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. तेल टाकते. हे बघा, कांदा टाकते मी. एक कांदा घेतलाय मी. थोडासा लालसर होऊन देते. त्याच्यात तेजपत्ता आणि हा अख्खा मसाला, खडाला कोणी खडा मसाला म्हणता, कोणी अख्खा मसाला म्हणतात. आणि टमाटे. थोडंसं लालसर होऊन देते.
त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकते. हा बिर्याणी मसाला, अ बिर्याणी मसाला, हळद, लाल मिरची पावडर दोन चमचा, नको. आणि ते आणि हे चिकन धुतलेले, तर हे चिकन मी टाकते. दादू दूध घे, दूध घे, दूधवाला आला. आणि हे मीठ, हे बघा. आता मस्त झालंय. आणि थोडंसं मी पाच मिनटं झाकण ठेवून वाफवून घेते, मग आपण तांदूळ टाकू.
फक्त पाच मिनटं, कारण आता मीठ टाकलं, थोडंसं वाफून द्यायचं, मग नंतर तांदूळ टाकून कुकरला झाकण लावून द्यायचं. बघा झाले आता पाच मिनटं झाले, तर मी झाकण काढते. तर बघा त्याला मस्त पाणी सुटलंय, बघा मस्त पाणी सुटलंय. आणि आता याच्यामध्ये आपण धुतलेले तांदूळ टाकू, म्हणजे तसे वाफेरे थोडंसं चिकन शिजलेलं पण आहे आणि हे धुतलेले तांदूळ टाकू, कारण असं मस्त शिजलं का धुतलेले तांदूळ टाकू. झाले बघा मस्त आपली टाकली झाली, फोडणी दिली बिर्याणीला. आणि आता फक्त तीन शिट्ट्या झाल्या का झाली आपली बिर्याणी रेडी. झाकण लावते कुकरला, तर झाकण लावते, मग रेडी आपली बिर्याणी. तीन शिट्ट्या झाल्या का झाली आपली बिर्याणी. बघा मस्त आपली झाली बिर्याणी आणि खूप मस्त खूप छान वास येतो लसणाचा आणि अद्रकचा. खूप छान बिर्याणी झाली आहे. झाली आपली गरम गरम चिकन बिर्याणी तयार.